हिंगोली जिल्ह्यात अतिमुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे औंढा नागनाथ मंदिरात पाणीच पाणी झालंय. मुख्य मंदिराला वाहून येणाऱ्या पाण्याचा वेढा पडलेला आहे आणि या परिसरात रस्त्यावरील 2 ते 3 फूट घाण पाणी जमा झालंय. यवतमाळच्या पुसद इथल्या पूस नदीच्या पुरातून मार्ग काढणं एका व्यक्तीच्या चांगलं चांगलट आलं. पाण्याचा जोराचा प्रवाह असताना त्यातून जाण्याचं धाडस केल्यानं ही व्यक्ती वाहून गेली आहे. नागरिकांनी हे दृश्य मोबाईलमध्ये चित्रित केलंय. दरम्यान प्रशासनानं या व्यक्तीचा शोध सुरू केला. यवतमाळच्या पुसदमधील बोरगडी कोपरा नाल्याच्या पुरात अडकलेल्या शेतकऱ्याला अखेर सुखरूप वाचवण्यात आलंय. अतुल मुडाणकर असं या शेतकऱ्याचं नाव आहे. ते स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी निंबाच्या झाडावर चढत स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला होता. पाण्याच्या प्रवाहामुळे झाड कोलमडलंय. वाशिम जिल्ह्यातील वाशिम, कारंजा, रिसोड, मंगरुळपीर, मालेगाव, मानोरा तालुक्यासह अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसानं शेतातील सखल भागांमध्ये पावसाचं पाणी साचलंय. त्यामुळे खरीपाच्या सोयाबीन पिकांसह भाजीपाल्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत पडलेत.
नाही निघत.
वाशिमच्या शेलू बाजार गावात मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे गावातील नाल्याला पूर आलाय. पावसामुळे गावातील बँक, दुकानं तसंच हॉटेलमध्ये 2 ते 3 फूट पाणी साचलंय. तर नागपूर संभाजीनगर महामार्गही काही काळ वाहतुकीसाठी बंद होता. धाराशिवच्या कळंब तालुक्यातील तेरणा नदीला पूर आलाय. त्यामुळे दहिफळ आणि पतापूर या गावांचा संपर्क तुटलाय. तसंच मुसळधार पावसामुळे काढणीला आलेल्या उडीद आणि मुगाच्या पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. 4 दिवसांच्या उघडीपीनंतर धाराशिव जिल्ह्यात पुन्हा पावसानं हजेरी लावली आहे. सततच्या पावसामुळे जिल्ह्यातील महत्त्वाच्या धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा झालाय. त्यामुळे अनेक भागातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. जालना जिल्ह्यातील भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यात रिमझिम तर मंठा तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. मंठाच्या आंबोडा कदम परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर काही गावांचा संपर्क तुटलाय. परभणीत वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर जोरदार पाऊस झाला. पावसामुळे धरण क्षेत्रातील पाणी पातळी वाढण्यास मदत होणार आहे. मात्र पावसानं सखल भागात पाणी साचलं होतं. अकोला जिल्ह्यातील पोपटखेड धरण 92% भरले. धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आले. सध्या धरणातून 1.34 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
यवतमाळमधील बेंबळा धरणाचे 10 दरवाजे उघडण्यात आले आहेत. मुसळधार पावसामुळे धरणातील पाणी पातळी वाढली आहे. यामुळे हे 10 दरवाजे 5 सेंटीमीटरनं माफ करा 50 सेंटीमीटरनं उघडण्यात आले. यातून 480 घनमीटर पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नांदेडच्या सहस्त्रकुंड धबधब्यानं रौद्ररूप धारण केल्याचं पाहायला मिळतंय. मुसळधार पावसामुळे पैनगंगा नदीला पूर आलाय. त्यामुळे सहस्त्रकुंड धबधबा ओसंडून वाहू लागलाय. त्यामुळेच हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांचीही चांगलीच गर्दी होती. परभणी हिंगोली जिल्ह्यात जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे धरणातील जलसाठा वाढलाय. सिद्धेश्वर धरणात सध्या 80% जलसाठा आहे. सोबतच शेतकऱ्यांनाही पावसामुळे दिलासा मिळालाय. मात्र अतिमुसळधार पावसामुळे पिकांचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. अमरावतीच्या वरुड परिसरात सततच्या पावसामुळे संत्रा पिकांचं मोठं नुकसान झालंय. अमरावती जिल्हा दौऱ्यावर असतानाच अजित पवारांनी संत्रा बागेत आपला ताफा वळवत संत्रा गळतीची पाहणी केली आहे. शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांची विचारपूस केली आहे. भंडाऱ्यात वादळी वाऱ्यानं धान पीक भुईसपाट झालंय. तुमसर तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. शेतातील धान पीक पूर्णतः जमीनदोस्त झालंय. परिणामी शेतकऱ्यांच्या हलक्या धानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पंतप्रधानांनी मागितलेल्या माफीवर शरद पवारांनी सवाल उपस्थित केलेत. पंतप्रधानांनी माफी मागितली आणि लगेच सावरकरांची माफी मागितली नाही हा विषय काढला. विषय काय, सावरकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची एकत्र चर्चा होऊ शकते का, असा सवाल शरद पवारांनी यावेळी केला. आपलं बोट भलत्याच व्यक्तीच्या हातात दिल्यावर काय होतं ते आता दिसतंय, असं म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जहरी टीका केली. शरद पवारांचं बोट धरून राजकारणात आल्याचं मोदी सांगतात. आजची स्थिती पाहता बोटाची काळजी वाटते, असा खोचक टोला शरद पवारांनी लगावला. साताऱ्यातही महायुतीत कलह पाहायला मिळतोय. अजित पवार गटाच्या रामराजे नाईक निंबाळकर यांनी थेट भाजपच्या नेत्यांबाबतच तक्रार केली. रणजित नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्यावरील तक्रारीची भाजपनं दखल घ्यावी. तक्रारीची दखल न घेतल्यास हाती तुतारी घेणार, असा इशारा रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिलाय. दौंडच्या जागेवरून महायुतीत वादशी ठिणगी पडण्याची शक्यता आहे. भाजपचे आमदार राहुल कुल यांच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षानं दावा केलाय. दौंड विधानसभेची जागा राष्ट्रवादीला मिळावी यासाठी अजित पवारांचे निकटवर्तीय वीरधवल जगदाळे आग्रही आहेत. विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आली असताना आज महायुतीतील कलह मात्र दिवसेंदिवस वाढतोय. राष्ट्रवादीनं लोकसभेत युती धर्म पाळला नाही, त्यामुळे भाजपचं एकही मत राष्ट्रवादीला मिळणार नाही, अशी टीका भाजपचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी केली आहे.
केला नाही. राष्ट्रवादीचे एकही कार्यकर्त्याची एक मत आमच्या उमेदवाराला नाही पडलं. मग मला सांगा.
फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात मुली जीवन संपवत असतील तर या अर्थमंत्रीपदाला चाटायचं का, असं वक्तव्य अर्थमंत्री अजित पवार यांनी अमरावतीत केलंय. आम्ही लाडकी बहीण योजनेवरच थांबलो नाही तर ज्या गरीब मुली शिकू शकत नाहीत त्यांच्यासाठी ही योजना आणल्याचं अजित पवारांनी म्हटलं.
आणि मग आई वडील म्हणतात आता 12.
तुम्हाला हौस आहे आमदार आणि मंत्री बनायची तर काम करून उपकार करताय का, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना केला. दरम्यान लोकांना नोकऱ्या हव्या आहेत, केवळ रस्ते आणि सिमेंटच्या इमारती नको, अशी टीकाही त्यांनी केली आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर एक वेळ एखाद्या शहरात मेट्रो नाही आली तरी चालेल, मात्र राज्याच्या ग्रामीण भागात एसटी भक्कम करू, असं आश्वासन खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलंय. मुंबईमधील एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. उद्धव ठाकरेंनी एकतरी आयकॉनिक प्रकल्प पूर्ण केला का? मी 1000 प्रकल्प दाखवतो, असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना आव्हान दिलंय. मविआनं प्रकल्पाचं काम कसं रखडतील यासाठीच काम केलं, अशी टीकाही फडणवीसांनी केली आहे. जनतेत महायुती सरकार विरोधात रोष असल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीत मविआला 180हून अधिक जागा मिळतील, असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा 10 तारखेपर्यंत सुटणार, अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. जो जिंकेल त्या जागेला महत्त्व दिलं जाणार, सर्वच प्रश्न येत्या 10 दिवसात सुटतील, असा विश्वास बावनकुळेंनी व्यक्त केला आहे. लोकसभेत पराभव झाल्यानंतर व्यवस्थित झोप लागली, असं वक्तव्य माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केलंय. लातूरमध्ये एका कार्यक्रमात ते बोलत होते. कोट्यवधींची कामं करूनही पराभव झाला, मात्र पराभवाच्या दिवशी व्यवस्थित झोपलो, असं वक्तव्य दानवेंनी केलंय. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना बदनाम करण्याचा षडयंत्र आहे, असं सावंत समर्थकांनी म्हटलंय. बार्शी तालुक्यातील पिंपळगाव कोठावळा गावात तो व्यक्ती सावंत यांना बदनाम करण्यासाठी आला होता, तो शेतकरी नव्हता, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता होता, असा दावा सावंत समर्थकांनी केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री विधी तसंच न्यायमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. डिंभे धरणाच्या पाण्यासाठी जनतेनं माझ्यासोबत राहण्याचं आवाहन वळसे पाटील यांनी जनतेला केलंय. शिरूर तालुक्यातील काही गावांचा दौरा करून तिथल्या विकास कामांची उद्घाटन वळसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. शिर्डीत राज्यातील शेतकरी दूध प्रक्रिया सेवा संघाचं दुसरं राज्यस्तरीय अधिवेशन सुरू आहे. शेतकऱ्यांकडून येणारं दूध संकलन करणारे आणि चिलिंग प्लांटच्या माध्यमातून साठवणूक करणाऱ्या शेतकरी तरुणांनी या असोसिएशनची स्थापना केली आहे. सरकारनं दिलेल्या 5 रुपये अनुदानाच्या अभिनंदनाच्या ठरावासह विविध ठराव यावेळी करण्यात आले.
जातनिहाय जनगणनेसाठी केंद्र सरकारकडून चाचपणी सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. इंडिया आघाडी तसंच मित्रपक्षांकडून वाढत चाललेला दबाव पाहता मोदी सरकारनं ही मागणी मान्य करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीच्या आंदोलनातून उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्लाबोल केलाय. मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली, मात्र माफी मागतानाही मगरुरी होती अशी टीका ठाकरेंनी केली आहे. पुतळा बसवताना भ्रष्टाचार झाला म्हणून मोदींनी माफी मागितली का असा सवालही ठाकरेंनी केलाय. उद्धव ठाकरेंनी जोडेमारो आंदोलनादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मागितलेल्या माफीवर टीका केली. त्याला भाजप नेते आशिष शेलार यांनी प्रत्युत्तर दिलं. कदाचित उद्धव ठाकरेंनी स्वतःचा चेहरा आरशात पाहिला नसावा अशा शब्दात शेलारांनी ठाकरेंवर पलटवार केला. मालवणचा पुतळा हा सरकारच्या भ्रष्टाचाराचा नमुना आहे अशी टीका शरद पवारांनी केली आहे. सरकारकडून देशातील शिवप्रेमींचा अपमान झाल्याचा आरोप शरद पवारांनी केला आहे. कर्नाटक आणि मध्य प्रदेशात छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे हटवण्यात आले. जेसीबी लावून पुतळे काढण्यात आल्याचा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. तर यावर शरद पवार आणि उद्धव ठाकरे मूग गिळून गप्प काय आहेत असा सवाल देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर पंतप्रधानांनी माफी मागितली, मात्र गृहमंत्री फडणवीसांनी माफी मागितली नाही असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केलाय. पुतळा पडला की पाडला असा सवालही त्यांनी विचारलाय. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पंतप्रधानांनीही माफी मागितली तरीही आंदोलन करण्यात आलं.
आणि काल प्रधानमंत्र्यांनी सुद्धा माफी मागितली की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे.
कुठल्याही गोष्टीचं विरोधकांनी राजकारण करू नये अशी प्रतिक्रिया भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. दरम्यान नैसर्गिक वातावरणामुळे पुतळा पडल्याचं दानवे यांनी म्हटलंय.
तर नैसर्गिक वातावरणामुळे पुतळा पडला आणि त्याच्यामुळे त्या काळात.
महायुतीच्या प्रति आंदोलनावरून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. भाजपचं आंदोलन हास्यास्पद आहे, त्यांची डोकी फिरली आहेत असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केला. तर विरोधकांचं प्रति आंदोलन कशासाठी असा सवाल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. मुंबईतील महाविकास आघाडीच्या आंदोलनावर शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी सडकून टीका केली. इतरांना जोडे मारण्यापेक्षा स्वतःलाच त्यांनी जोडे मारून घ्यावे, हा लोकांना भडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी टीका शिरसाट यांनी केली आहे. रायगडमधील रोह्यात मविआ विरोधात भाजपचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यावरून मविआ राजकारण करतेय असा आरोप भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला. यावेळी मविआ विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.